नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून सुमारे 7000 स्क्वेअर फूट जागेमध्ये उभारलेले physiotherapy आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्र हे दिव्यांग व्यक्तींसाठी वरदान होय, असे प्रतिपादन माननीय खासदार डॉ. श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी केले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सांगलेवाडी, कल्याण पश्चिम येथे उभारलेल्या physiotherapy आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्राच्या लोकार्पण समयी त्यांनी हे प्रतिपादन केले. कल्याण व नजीकच्या परिसरात दिव्यांग व्यक्तींना physiotherapy किंवा इतर उपचारासाठी खाजगी हॉस्पिटल शिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे महापालिका आयुक्त डॉ. इंदू राणी चाकड यांनी पुढाकार घेऊन दिव्यांग व्यक्तींसाठी सुरू केलेल्या या आरोग्य सुविधासाठी त्यांनी आयुक्तांचे कौतुक केले. दिव्यांग व्यक्तींना लागणारी उपकरणे देण्याचे विचार करू आणि येणाऱ्या काळात अधिक चांगली कामे करू, अशा शब्दात त्यांनी उपस्थितांना आश्वासित केले. कल्याण पूर्वेच्या माननीय आमदार सुलभा गायकवाड आणि कल्याण ग्रामीणचे माननीय आमदार राजेश मोरे यांनी देखील त्यांच्या भाषणात महापालिकेचे दिव्यांग सेंटर उपक्रम हा कौतुकास्पद असल्याचे सांगत या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मुकाशी, जीवनदीप वार्ता, डोंबिवली.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.